बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर होतात धनगर समाजाने पंकजा मुंडे यांना आव्हान देण्यासाठी धनगर समाजाच्या वतीने बाळासाहेब दोडतले यांना रिंगणात उतरवण्याचा निर्धार केला आहे यापूर्वी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या पाठीशी समाज उभा राहिला मात्र समाजाच्या हितासाठी कुठलीच भूमिका घेतल्या न गेल्याने आता समाज स्वतःची लढाई लढणार असल्याचे यशवंत सेनेच्या कार्यकर्त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं नुसती उमेदवारी जाहीर होताच पंकजा मुंडे यांच्या समोर ओबीसी घटकातील एका समाजाने थेट आव्हान उभे केले असून आरक्षण हा मुद्दा मुंडे यांना या निवडणुकीत चांगलाच डोकेदुखीचा ठरणार आहे घेण्यात आली धनगरकडून काय नेमकी या ठिकाणी बैठक झाली आणि काय तुमची पुढची रणनीती असणार आहे आमच्या धनगर समाजाचे जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर दोन नंबरचा धनगर समाज आहे आणि दोन नंबरला धनगर समाज असतानाही फक्त प्रत्येक पक्षांनी केलं की सांगलीला उमेदवारी मिळणार परभणीला धनगर समाजाला उमेदवारी मिळणार माढ्याला मिळणार पण कुठल्याही प्रकारची धनगर समाजाच्या कोणत्याही प्रतिनिधीला अजून उमेदवारी दिलेली नाही मग आम्ही असं सुरुवात केली की आपल्या चौकात आपली अवकात बीड जिल्ह्यातून आम्ही सुरुवात केली की उद्या जरी प्रस्थापित लोकांनी जरी आमचा विचार केला नसला तर जे आमचे यशवंत सेनेचे सर्व सर्व अध्यक्ष माननीय माजी मंत्री बाळासाहेब दोडतल्ले साहेब आहेत त्यांना आम्ही सर्व विनंती करणार आहोत की बीड जिल्ह्यातून यशवंत सेनेच्या माध्यमात कुण का व्हायना पण तुम्ही फॉर्म भरा आणि यावेळेला आम्ही या बीड जिल्ह्याला दाखवून देणार आहे की धनगराचा खासदार जसा पाहिला राखमाजी गावडे साहेब एकदा निवडून आले ते पाच वर्ष या जिल्ह्याचे खासदार होते तसे या वेळेला धनगराचाच खासदार राहणार आहे तो बी बाळासाहेब बोरतले साहेबांच्या रूपाने आम्हाला आव्हान असणार आहे हो पंकजा मुंडेला ह्या वेळेला आमचं आव्हान आहे कारण गेल्या बारचीला गोपीनाथ मुंडे साहेबापासून आम्ही पंकजा ताईसाठी आणि मुंडे साहेबासाठी आमचं सा धनगर समाजाचं मतदान दिलं पण कुठलाही धनगरा धनगर दंगर समाजाचे जे गाव आहेत कुठेही एकाही फंड नाही त्याने अजून खासदारकीचा फंड काय आहे हे धनगर समाजाच्या गावाला माहीतच नाही म्हणून ह्या वेळेला तईला आव्हान करून मी सांगतो की ह्या वेळेला तईचा पराभव केल्याशिवाय मी राह